लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या चुका झाल्या त्या चुका जर विधानसभा निवडणुकीमध्ये करायच्या नसतील तर आपल्याला आपली एक स्वतंत्र यंत्रणा नेमली पाहिजे. म्हणजे आपल्या बाबतीमध्ये कोणते नरेटिव्ह सेट केले जात आहेत, कोणत्या पद्धतीने आपल्या विरोधात प्रचार होतो, अपप्रचारासाठी कोणते मुद्दे वापरले जात आहेत, हे पहिल्यांदा आपण शोधणारी यंत्रणा निर्माण केली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होते की आपल्या विरोधात जे सुरू आहे ते आपल्यापर्यंत पोहोचतच नाही आणि जरी कोणी पोहोचवलं तरी आपली ऐकून घेण्याची तयारी नसते आणि इथे आपण फसतो. म्हणून जे काही आरोप होतील ते आरोप तात्काळ खोडून काढता आले पाहिजेत आणि ते खोडून काढण्यासाठी आपल्याकडे तशा प्रकारची यंत्रणा हवी असते. म्हणजे अभ्यासू मंडळी पाहिजेत. आपल्याला एखाद्या आरोपावर बोलणारी, तो आरोप खोडून काढणारी, अगदी मुद्देसूद मांडणी करणारी जर माणसं असतील, तशा पद्धतीच्या एजन्सीच अनेक काम करतायत आणि त्या एजन्सीज जर हायर करून आपण त्यांना जे काम दिलं तर ते त्यांनी जर योग्य प्रकारे केलं, म्हणजे खरं तर त्यांच्याकडे अभ्यास असणारी माणसं पाहिजेत, कंटेंट लिहिणारी माणसं पाहिजेत, त्या मतदारसंघाची माहिती असणारी माणसं पाहिजेत आणि आरोप नेमका काय झालाय आणि त्या आरोपाला काय उत्तर द्यायला हवं याची माहिती असणारी जर माणसं त्यांच्याकडे असली तर ती एजन्सीच तुमचे सगळे मुद्दे हे खोडून काढू शकते. म्हणजे आरोपांना उत्तर देणारी ट्रेन मंडळी आपण जर जवळ ठेवली आणि त्यांनी चांगल्या प्रकारे उत्तर देऊन तर ते लोकांपर्यंत पोहोचवलं, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतंय की उत्तर आपलं आपल्याला माहित असते पण ते लोकांपर्यंत पोहोचवलं जात नाही. ते जर पोहोचवणारी यंत्रणा जर असेल तर अशा एजन्सीज आपण हायर करायला पाहिजेत किंवा तशा प्रकारची मंडळी आपल्याच पक्षामध्ये असतील, आपल्याच बरोबर असतील तर त्यांना त्यासाठी कामाला लावलं पाहिजे. कारण अशा पद्धतीने आता आरोप केले जातात आणि ते अशा पद्धतीने पसरवले जातात. म्हणजे सोशल मीडियाचं युग आहे आणि क्षणामध्ये खोटे व्हिडिओ तयार करून, खोट्या बातम्या तयार करून त्या रातोरात अगदी घराघरात पोहोचल्या जातात आणि ह्या पोहोचताच त्याचं खंडन करणारी आपली जर मालिका सुरू झाली तर मात्र ते हतबल होतात. आणि म्हणूनच प्रत्येक उमेदवाराकडे अशी यंत्रणा पाहिजे, अशी एजन्सीच पाहिजे की ते तात्काळ प्रभावीपणे त्या आरोपाचं खंडन करू शकतील, तो मुद्दा खोडून काढू शकतील आणि आपल्याला पूर्णतः सेफ करून आपली बाजू लोकांपर्यंत पोहोचू शकतील. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जे बघितलंय कोणाच्या तोंडून काहीही वाक्य टाकून जे अत्यंत आर्टिफिशियल प्रमाणे काही गोष्टी कृत्रिमरित्या तयार करून त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात, खोटे आरोप केले जातात, ते खरे वाटावेत म्हणून पुरावेही तयार केले जातात. हे सगळं बंद करण्यासाठी, हे रोखण्यासाठी तुमच्याकडे जर पॉवरफुल एजन्सी नसेल, तुमची माणसं त्या पद्धतीने काम करत नसतील, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये जे झालं तेच तुमच्या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये होऊ शकतं.